सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तेवीस मे दोन हजार चोवीसला गुरुवारी वैशाख purnima आलेली आहे. पौर्णिमेला सुरुवात बावीस मे रोजी बुधवारी संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होईल आणि तेवीस तारखेला गुरुवारी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी purnima संपणार आहे. तुम्हाला सत्यनारायणाची महापूजा करायची असेल तर तुम्ही बुधवारी पण सात वाजेनंतर करू शकता किंवा गुरुवारी तुम्ही सात ते साडेसातच्या आत संध्याकाळी सात वाजेच्या आत करायची आहे. म्हणजे बुधवारी सात नंतर करावी आणि गुरुवारी संध्याकाळी सातच्या आत महापूजा करायची आहे तुम्हाला. तुम्ही दोन्ही दिवस सत्यनारायणाची महापूजा करू शकतात. वैशाख पौर्णिमेला या तेवीस तारखेला गुरु आदित्य योग, शुक्र आदित्य योग आणि गजकेसरी योग पंचांगानुसार आलेले आहे. या वैशाख पौर्णिमेला हे तिन्ही सुवर्ण योग जुळून आल्याने या दिवसाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. जे पण आपण उपाय सेवा करू त्याचे हजारो पटीने प पुण्यफळ आपल्याला मिळणार आहे. म्हणून पौर्णिमेला गुरुवार आल्याने सोन्यासारखा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू जेवढी सेवा तुम्हाला जमेल तेवढी करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात या दिवशी महिलांनी असो, पुरुषांनी असो, मुलांनी असो थोडंसं दूध आणि हळद टाकून आंघोळ करायची आहे. तुमचा चंद्र मजबूत होईल आणि तुमचे ग्रहदोष असतील ते सुद्धा निवारण होतील आणि सर्व कसं चांगलंच घडून येईल. तुमचे लग्न कार्यात अडथळे येत असतील तर वैशाख पौर्णिमेला मुलींनी किंवा मुलांनी थोडीशी हळद आणि दूध टाकून आंघोळ करायचे आहे. लग्नाचे योग सुद्धा जुळून येतील. त्याचबरोबर या दिवशी गजकेसरी योग आल्याने थोडेसे केशरचे धागे पाण्यात किंवा दुधात एकत्र करून त्या पाण्याने किंवा दुधाने माता लक्ष्मीला, देवी देवतांना स्नान घालायचं आहे या दिवशी. त्याचबरोबर देवी देवतांना या दिवशी लाल पिवळी फुलं अर्पण करायची आहे. केशर टाकून काहीतरी नैवेद्य, तुम्ही खिरीचा नैवेद्य बनवा, तुम्ही कसलाही नैवेद्य बनवला या दिवशी, शिरा बनवला किंवा खीर बनवली देवी देवतांना तर त्यात थोडेसे केशरचे धागे टाकून तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. वैशाख पौर्णिमेला भगवान विष्णूंना तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे, पण या दिवशी तुळशीला हात लावू नका, तुळस तोडू नका. तुळस विकत आणा, नाही तर आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहे. तुमच्याकडं बाळकृष्णाची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल, श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, या दिवशी अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी केशर टाकून देवी देवतांना पाण्याने किंवा दुधाने अभिषेक घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत देवांना तुळस अर्पण करायची आहे. या दिवशी विष्णू सहस्त्र नामावली, श्री हरी विष्णू व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा श्रवण तरी नक्की करायचं आहे.
सकाळीच महिलांनी आपल्या घराचं उंबरठा पूजन करायचं आहे. हळदीने जेवढे घरात उपाय करता येईल या दिवशी आंघोळीच्या पाण्यातसुद्धा हळद टाका. घरात गोमूत्र, हळद, काही कापूर, काही आपल्या घरात गुलाबजल असेल, या सर्व वस्तू पाण्यात एकत्र मिसळून ते पाणी आपल्या घरात, दारात, कान्या कोपऱ्यात शिंपडून द्यायचं आहे. नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता उरणार नाही. लक्ष्मीला या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला महालक्ष्मी अष्टकाचा सोळा वेळा म अष्टक पा पठण करायचं आहे. नाही सोळा वेळा जमलं तुम्हाला किमान एक वेळा तरी करायचं आहे. या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करायचीच आहे. जेवढी होईल तेवढी करायची आहे. पैशांची, सुख समृद्धीची कमतरता राहणार नाही. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जेवढं दान करता येईल या दिवशी तेवढं दान करा. दहा वीस रुपयांची केळी जरी दान केली तुम्ही तरीही चालेल. या दिवशी गाईला अवश्य हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. तुमच्या मुलांची प्रगती थांबलेली असेल, विनाकारण कोणी त्रास देत असेल, काही कामं अडलेली असतील, तुमच्या घरात लग्न कार्य, संतान प्राप्ती किंवा मुलांच्या प्रगतीत काही म्हणजे पैशांचे काही प्रॉब्लेम असतील, तुमच्या घरात विनाकारण काही ना काही आरोग्य खराब होत असेल, तर या दिवशी वैशाख पौर्णिमेला, बुद्ध पौर्णिमेला गाईला थोडासा हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर लग्न कार्यातील अडथळे दूर करण्यासाठी मुलगा असो किंवा मुलगी, थोडीशी मुठभर चणा डाळ घ्या, त्यावर थोडासा गुळाचा खडा ठेवा आणि स्वतःच्या हाताने गाईला खाऊ घालायचा आहे. गाईने थोडासा हात चाटला तर चाटू द्या, तुमचं भाग्य उजळून जाईल अशाने. त्याचबरोबर संध्याकाळी या दिवशी भीमसेनी महिलांनी उपाय या दिवशी नक्की करा. संध्याकाळी सातच्या आत गुरुवारी हा उपाय करा किंवा तुम्हाला गुरुवारी तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा बाहेर गेलेला असाल आणि गुरुवारी सात नंतर तुम्हाला उपाय म्हणजे सातच्या आधी तुम्हाला उपाय नाही करता आला, कारण सव्वा सात ते साडेसातच्या दरम्यान purnima समाप्ती आहे, म्हणून तुम्ही बुधवारी हा उपाय केला तरीही चालेल. वैशाख पौर्णिमेला संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुरुवारी करा सातच्या आत किंवा बुधवारी सात नंतर केला तुम्ही तरीही चालेल. चार पाच कापूर वड्या घ्या, भीमसेनी कापूर असेल उत्तम, त्यावर चार पाच लवंगा जाळा, दोन तीन हिरव्या वेलची जाळायच्या आहे, त्यावर थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी जाळायची आहे. संपूर्ण घरात फिरवा, नावाला सुद्धा तुमच्या घरात कसलीच नकारात्मकता उरणार नाही. त्याचबरोबर पौर्णिमेला घरावरील आणि घरातील व्यक्तींवरील नजर बाधा, इडापिडा दूर होण्यासाठी थोडीशी हातात पिवळी मोहरी घेऊन घरातील महिलांनी बोलून घ्या. माझ्या पण बोलताना आपल्याला मुख्य दाराशी उभं राहायचं आहे, कुठंही उभं राहून चालणार नाही. पिवळी मोहरी घ्यायची उजव्या हातात महिलांनी आणि आपल्या मुख्य दारात घरात बघतोय अशा पद्धतीने उभं राहायचं. आपल्या घरात बघून आणि बोलायचं, आपण मनापासून बोला, माझ्या घराला, घरातील व्यक्तींना काही नजरबाधा असेल, बाहेरील बाधा, इडापिडा दूर होऊन जाऊ दे, निघून जाऊ दे, असं बोलून दाराबाहेर जाऊन हातातील पिवळी मोहरी जोरात बाहेर फेकून द्यायची. तुमच्याकडं जर पिवळी मोहरी नसेल तर मग काय करायचं, थोडीशी काळी तीळ असेल ती हातात घेऊन ह्याच पद्धतीने बोलून घ्या, माझ्या घरावरील, घरातील व्यक्तींवरील इडापिडा, नजर दोष, बाधा दूर होऊ दे आणि बाहेर जोरात ती काळी तीळ फेकून द्यायची आहे. या उपायाने कितीही मोठी वाईट शक्ती, नकारात्मकता असेल, तुम्ही पौर्णिमेला जर अशी ही वस्तू घराबाहेर फेकली, सगळी सगळी नकारात्मकता, बाधा असेल घराबाहेर निघून जाईल आणि तुमच्या घराची, मुलांची भरभरून प्रगती होईल. महिलांनी वैशाख पौर्णिमेला गजकेसरी योग आलेला आहे. लक्ष्मीप्रिय वस्तू तुम्हाला घरी आणायची असेल, गजलक्ष्मी, हत्तीची जोडी, सोंडवरती केलेल्या हत्तीची जोडी, श्रीयंत्र, कमळगट्ट्याची माळ किंवा तुम्हाला कासव घरी आणायचं असेल तर अवश्य घेऊन या, स्थापना करा. अतिशय सोन्यासारखा दिवस आहे वैशाख purnima, बुद्ध purnima. या दिवशी तुळशीला आठवणीने महिलांनी तुळशीला थोडंसं दूध व हळद पाण्यात टाकून ते पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळस ही भगवान विष्णुप्रिय आहे आणि पौर्णिमेला जर ही वस्तू तुम्ही महिलांनी तुळशीला अर्पण केली, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल तुमचे. म्हणून वैशाख पौर्णिमेला गुरुवार आल्याने महिलांनी घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी या दिवशी तुळशीला ही वस्तू आठवणीने अर्पण करा. त्याचबरोबर पौर्णिमेला घरात मांस मटण अजिबात खाऊ नका, कांदा लसूण खाऊ नका. आता कांदा लसूण खाऊ खायचंच असेल तर ते नैवेद्यात तरी दाखवू नका. दही या दिवशी खाऊ नका. दूध, दही या वस्तू पौर्णिमेला कुणालाच घरातून देऊ नका, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्या घरात टिकणार नाही. या त्याचबरोबर लाल भोपळा या दिवशी घरात कापू नका, खाऊ नका, शिजवू नका.
मसूरची डाळ, आता एक डाळ आहे मसूरची डाळ, या दिवशी घरात शिजवून खाऊ नका आणि लाल भोपळा सुद्धा खाऊ नका. या वस्तू ही भाजी जर तुम्ही खाल्ली लक्ष्मी घरात टिकणार नाही, म्हणून या वस्तू ही भाजी अजिबात खाऊ नका आणि ही डाळ पण या दिवशी करू नका. वैशाख पौर्णिमेला प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. अमावस्या पौर्णिमेला जर तुम्ही असे उपाय केले तर मुलांना कधीच कुणाची वाईट दृष्ट नजर लागत नाही, लागलेली असेल उतरून जाते. मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होतात. मुलं तुमचे ऐकत नाही, सारखी चिडचिड करतात, किरकिर करतात. मुलं लहान असो मोठं असो अभ्यास करत नाही, सारखी आजारी पडतात. मुलं लहान असतील किंवा मोठी, प्रत्येक आईने प्रत्येक आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. विवाह, नोकरी, व्यसन, प्रत्येक समस्या तुमची दूर होईल. हा उपाय बुधवारी तुम्हाला करायचा आहे. बुधवारी संध्याकाळी साडेसहा नंतर purnima तिथी सुरू होणार आहे, म्हणून हा उपाय तुम्हाला बुधवारी रात्री अगदी तुम्ही बारा वाजेपर्यंत केला रात्रीच्या तरीही चालेल, पण purnima तिथीतच करायचा आहे. गुरुवारी संध्याकाळी purnima संपणार आहे, म्हणून हा उपाय तुम्हाला बुधवारी वैशाख पौर्णिमेला सुरू purnima सुरू झाल्यानंतर लगेच करायचा आहे. संध्याकाळी किंवा रात्री बारापर्यंत करा, काही हरकत नाही. तर तुम्हाला काळे मिरे घ्यायचे आहे. काळी मिरी मसाला बाजारात असते, सगळ्यांनाच तुमच्याकडं पण असेल, सगळ्यांकडंच असते. पाच काळे मिरे घ्या, चांगले बघून घ्या. त्याचबरोबर पाच तुळशीचे पानं घ्यायचे आहे, चांगले बघून घ्या. आणि मुलांना समोर बसवायचं आहे आणि मुलांवरून पूर्व पश्चिम बसवा मुलांना, मुलांवरून घड्याळाच्या दिशेने सात वेळा ओवाळून आपल्याला घराबाहेर टाकून द्यायचं आहे. मुलांना नीट आसन देऊन बसवायचं आहे. आईने हा उपाय करा, वडिलांनी करा, मावशीने करा, आजीने करा, अगदी मोठ्या बहिणीने केला तरीही चालेल. मूल लहान असो मोठं असो प्रत्येकावरून ही वस्तू, मूल दोन मुलं असतील तर दोन वेळा पाच काळी मिरी आणि पाच तुळशीची पानं वेगवेगळी घ्या. दोना दोन्ही मुलांवरून एकाच वेळी ही एक वस्तू उतरवून टाकू नका. दोन्ही मुलांवरून दोन वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या वस्तू घेऊन दोन वेळा दृष्ट काढायची आहे तुम्हाला. एकाच वेळी दोन मुलांना समोर बसवू नका. सात वेळा ह्या वस्तू, पाच काळे मिरे आणि पाच तुळशीची पानं मुलांवरून एका मुलावरून उतरवून घराबाहेर टाकून द्या. घराबाहेर अशा ठिकाणी टाका कुणाची पाय पडणार नाही, कुणाला आपल्यामुळे त्रास झालेला चालत नाही, म्हणजे करू नये असं, कोणाला त्रास देऊ नये. म्हणून आपल्या मुलांची दृष्ट काढली की एखाद्या झाडाच्या कोपऱ्यात वगैरे टाकून द्या.
जिथं कुणाचा पाय पडणार नाही. मुलांना लागलेला नजर दोष असेल, सर्व सर्व दोष दूर होतील. तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. तर हे उपाय आवडले असेल तर नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.